नमस्कार मित्रांनो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे वाक्य ज्यावेळी आपण म्हणतो, पण आजची भारतातील राजकीय परिस्थिती बघता धार्मिक आणि जातीय सलोख्याची परिस्थिती भयावह आहे आणि हा याच्यामध्ये जर बदल हवा असेल तर कडेगावमध्ये ज्या पद्धतीने हिंदू आणि मुस्लिम हे लोक एकत्र येऊन मोहरम उत्सव साजरा करत असत, अशा प्रकारचे सण आणि गौरवशाली उत्सव होणे आवश्यक आहे. आणि कडेगावमध्ये या मोहरम सणाच्या निमित्ताने हे आपल्याला हिंदू आणि मुस्लिम समाजातील ऐक्य या ठिकाणी पाहायला मिळतं आणि हे गाव खऱ्या अर्थानं जगासमोर एक आदर्श उदाहरण म्हणून एक आदर्श उदाहरण आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकताय, सुरुवातीला हे लहान डोले आलेले आहेत किंवा यांना ताबूत म्हटलं जातं. आणि
150 वर्षापूर्वीपासून परंपरा येते.
कशी सुरुवात झाली, कुणी केली?
हे भाऊसाहेब देशपांडे म्हणून कुलकर्णी समाजांचे, ब्राह्मण समाजांचे, हे कराडमध्ये पहिले व्हायचं. मग तिथे त्यांचा अपमान झाल्यामुळे त्यांनी झेटन इथं आणला आणि इथं सुरुवात केली. आज ते लोक आमच्या कडेगावला बघायला येतात. म्हणजे हे जग प्रसिद्ध असा मोहरम आहे हा.
आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम
हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं याला. जसं की आज आषाढी एकादशी आहे आणि मोहरम ह्यालाच म्हणजे वेगळं एक महत्व आहे.
आणि ताबूत तुम्ही म्हणाला तसं किती ताबूत असतात?
एकूण 14 ताबूत असतात, त्यापैकी मोठे 8 असतात, लहान छोटे छोटे 5-7 असतात. असे 14 ताबूत असतात. हे सर्व एकत्र एका जागी येतात आणि त्याच्या सगळ्या राम भक्ताच्या जशा भेटी होतात तशा भेटी होतात त्याच्या.
आणि त्याच्यामध्ये हिंदूंचे ताबूत किती असतात आणि
हिंदूंचे निम्मे असतात, मुस्लिमांचे निम्मे. हे सगळं हिंदू मुस्लिम दोघांचं असं आहे. हा, आणि आम्ही लाईव्ह मध्ये लाईव्ह.
देश प्यारा अब एक ही का कर दो पुकारा.
व्हेरी नाईस, खूपच
हिंदू मुसलमान एक रहेंगे, एकी से सागर पार करेंगे. की जगावर राज्य करण्याची ताकद आमच्या देशात आणि आमच्या एकात्मतेत आहे.
आणि ते नेहमीप्रमाणे ताबूतांच्या भेटी होत आहेत, ते निसर्गाच्या किंवा पाऊस आल्यामुळे ताबूतांच्या भेटी होऊ शकल्या नाहीत. तिथं पाठीमागे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी एक ताबूत आहे, या ठिकाणी एक ताबूत आहे. तर आपण लोकांच्याकडून जाणून घेऊया हे कशामुळे झाले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, पहिल्यांदाच असं झालेलं आहे की या ठिकाणी पावसामुळे हे ताबूत ठिकठिकाणी थांबवलेले आहेत. त्याचा डोलारा हा खूप उंचपर्यंत असतात, ते गगनचुंबी ताबूत असतात आणि ते पावसामुळे ते पुढे त्याचा भार जास्त झाला पाऊस पडल्यामुळे, त्यामुळे या ठिकाणी थांबलेले तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पण या ठिकाणी बरेच जणांचे नाराज आहेत, पण यापुढे निसर्गापुढे कुणाचंच काही चालत नाही, त्याच्यामुळे हा उत्साह असाच राहिला पाहिजे. हे खऱ्या अर्थाने एक वेगळा असा उत्सव आहे जो सगळ्या जगापुढे आदर्श असा आहे.
करबर मंडळी, सगळ्यांनी आपण एक एक राऊंड आपल्या सादरीकरणाचा या ठिकाणी केलेला आहे. बरोबर 1 वाजून 55 मिनिटं होत आहेत. 5 ताबूत या ठिकाणी उपस्थित आहेत आणि 5 ताबूतांच्या भेटी होत आहेत. आपण सगळ्यांनी हाही क्षण डोळ्यांना टिपूया, कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त करूया. अशा भेटीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण सगळेजण जिथे आहात तिथून ह्या भेटीचा कार्यक्रम या ठिकाणी पाहू शकतोय. ढुला ढुला असा गजर करत आपण सगळेजण हा क्षण कडेगाव मोहरम यात्रेचा या ठिकाणी पाहतोय.
वर्षापासून कडेगावमध्ये मोहरम उत्सव हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. तर या ठिकाणी आपण तरुणांच्याकडून जाणून घेणार आहोत बऱ्याच वर्षापासूनची असणारी परंपरा, त्याबद्दल त्यांना काय वाटतंय ते. दादा सांगा, तुम्हाला काय वाटतंय या परंपरेविषयी?
मोहरम हा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं कडेगाव तालुक्यामध्ये 225 वर्षापूर्वी होत आहे. ही मोहरम होण्याचं कारण काय आहे? एवढं मोठं मोहरम का होण्याचं कारण आहे? तर आपल्या गावचे वाडवाले एक राजा घराणा औंधाचं संस्थान, ती संस्थान कराडमध्ये गेले असताना त्यांचा तिथं अपमान झाला. अपमान झाल्यानंतर त्या अपमानाचा बदला कसा घ्यायचा? तर अपमानाचा बदला आमच्या कडेगाव तालुक्यामध्ये कराडपेक्षा मोठं करण्याचं काम आम्ही करणार. मग ते करत असताना त्यांनी चौकड्याचं पहिल्यांदा चालू केलं. चौकड्याचं चालू करत असताना बाबा की आता यात बदल व्हायला पाहिजे, त्यासाठी अष्टगुणी नरसू धनगरानं एक आकार देण्याचं काम केलं. ते आकार देण्याचं काम करत करत असताना सर्व हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या कडेगाव मधल्या लोकांनी ठरवलं की बाबा की आपला ही ताबूत 23 असो 21 असो थराचं जाऊ दे, असं ही कडेगावचं मोहरम.
खूप छान माहिती दादांनी दिली. तर दादा अजून सांगा की आज जे अनेक म्हणजे बऱ्याच वर्षापासूनची प्रथा आहे आणि एका ठिकाणी हे सर्व ताबूत भेटीला येतात, पण आज वातावरणामुळे किंवा निसर्गामुळे हे होऊ शकलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
काय झालंय, काल सतत असा 8-10 दिवस झालं पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे सुरुवातीला महत्वाचा हा एवढा मोठा डोला जवळजवळ 100 ते 125 फूट बनवला जातो. हा नुसत्या सुतावर बनवला जातो. सूत आणि चिकन माती यातून हा डोला बनवला जातो. याला फक्त पाणी लागून द्यायचं नसते, म्हणून याला पावसापासून जपायचं असते. काल दिवसभर पाऊस असल्यामुळं बऱ्यापैकी एवढं चांगलं सगळ्याच डोल्यांनी काम चांगलं केलं होतं, परंतु निसर्गानं काल अतिवृष्टी झाल्यामुळं काल डोलेच्या त्या बट्टी भिजल्या. बट्टी भिजल्यामुळं थोडंसं काम निकृष्ट झालं. त्यामुळं वाऱ्याच्या झोकाला तो झोल पेलला नसल्यामुळं वारं चालू झाल्यामुळं जिथं तिथं मोठे डोले ठेवण्यात आले आणि ते ठेवण्यात आल्यामुळं थोडंसं यात्रेचा हिरमोड झाला. परंतु निसर्गापुढं कुणाचंही काही चालत नसतंय.
बरोबर आहे.
अतिशय उत्कृष्टरित्या यात्रा भरली, भाविक सुद्धा भरपूर आले होते. त्यामुळं मी बागवान डोला यांच्या वतीनं सर्व भाविकांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो.
आणि याची तयारी कशा प्रकारे किती दिवसापासून चालू असते या ताबूत?
याची तयारी बकरी ईद असते आमची.
हा.
बकरी ईद बरोबर एक महिना पाठीमाग असते आमची.
हा.
त्या दिवशी आमचा नारळ फोडला जातो. त्यानंतर त्याच्या अगोदर रमजान ईद असते. त्या रमजान ईदला आम्ही यासाठी लागणारे बांबू हे गोळा करतो आणि ते सुकवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर 2 महिन्याने बकरी ईद असते. 2 महिन्यात बऱ्यापैकी ते बांबू सुकतात.
बरोबर.
ते बांबू सुकल्यानंतर त्याचे अष्टकोन तयार करण्यात येते. म्हणजे जुनं आणि नवीन, नवीन बांबू आणि जुने बांबू.
हा.
जुने आमचे हे डोल्याचे अष्टकोनी कामाचे जे कांबे असतात त्यांना एकत्र करून ते दरवर्षी त्याला धुवून व्यवस्थित करून त्यांना नवीन बांधण्याचा प्रयत्न करतो. यासाठी एक महिन्याचा कालावधी जातो. यानंतर कत्तल रात्र म्हणजे काल याचं उभारणी केली जाते आणि यानंतर आज हा भेटीचा सोहळा होतो.
खूपच छान. ताई, तुम्ही काय सांगाल?
सुवर्णा राहुल बनसोडे, मुक्काम पोस्ट शिवाजीनगर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हा. बरोबर आहे.
आणि आता मला एवढा आनंद इथे झाला, मी यापूर्वी कधीही हा सोहळा पाहिला नव्हता, पण मला आत्ता असं माझ्या निदर्शनास आलं की हिंदू आणि मुस्लिम किती एकता आणि समानता आहे.
हा. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि हा कार्यक्रम एवढा थाटामाटात हे मुस्लिम बांधवांनी आमच्या साजरा केला ना, आणि त्यांना मोहरम निमित्त मी माझ्या ह्या सर्व मुस्लिम बांधवांना अभिनंदन करते, हिंदू मुस्लिम बांधवांना अभिनंदन करते. आणि हे युगे युगे वर्षानुवर्ष असाच यांचा मोहरम आणि असे सण साजरे एकत्र व्हावे अशी माझी खूप इच्छा आहे.
बरोबर आहे.
आणि हे एकत्रीकरण आणि ही समता ही अशीच राहो ही माझी सदिच्छा आहे.
आणि खरं हा.
आणि परत एकदा मोहरम निमित्त मी मुस्लिम बांधवांना परत अभिनंदन करते त्यांचं. आणि हा खूप
खरंच ताईंनी खूप सांगितलं, खूप छान पद्धतीने सांगितलं. आणि कडेगाव हे एकमेव गाव आहे, हे जगप्रसिद्ध आहे, कारण अशा प्रकारचा उत्सव, मोहरम उत्सव हिंदू आणि मुस्लिम एकत्र कुठेही होत नाही.
जगप्रसिद्ध नेहमी नेहमी चालू एकत्र कुठेही होत नाही. आणि तोच अभिमान मला खूप वाटला आज बघून, प्रत्येक मुलांचा आणि प्रत्येक या सर्व मुलांचा एक ओल्ड असतील यंग
खरंच हे कडेगावचा अभिमान म्हटलं जातं.
आणि मॅडम बऱ्यापैकी या 14 डोले आहेत इथं.
असतील यांचा उत्साह मला खूप आवडला.
हा.
14 डोल्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 डोले एवढे उंच आहेत की कमीत कमी 100 फुटाच्या वर आहेत. पण याला संपूर्ण यंग जनरेशन म्हणजे 18 ते
हा.
त्यांचंच अभिनंदन आम्ही केलं ह्या यंग जनरेशनचा, की त्यांनी एवढ्या हिरिरीनं केलं ना त्याच्यासाठी
30 या वयाचे सर्व हिंदू मुस्लिम एकत्र येऊन मोठ्या जल्लोषात हा सोहळा साजरा करतात.
छान. आणि वर्षानुवर्ष आम्ही यांना प्रतिसाद देणार आणि आम्ही अशीच ऐक्याची भावना ठेवणार आणि समानता ठेवणार आणि सर्व धर्म समभाव अशी आमची एक निष्ठा राहणार आहे.
धन्यवाद. आणि मोहरम निमित्त परत एकदा आणखी माझ्या यंग पिढीला, मुस्लिम बांधवांना, मराठी बांधवांना एकीकरण केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
7 ताबूत, 7 डोले हिंदूंचे असतात आणि 7 डोले मुस्लिमांचे असतात. पण ह्या सगळ्या डोल्यांना, मुस्लिमांच्या देखील डोल्यांना, ताबूताला हिंदूंचा मान आहे.
बघा, हेच वेगळेपण आहे.
म्हणजे कडेगावमध्ये हिंदूंच्या गणेशोत्सवामध्ये मुस्लिम समाज असतो, तसं मुस्लिमांच्या या मोहरममध्ये हिंदू असतात आणि एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून हा मोहरमचा सण साजरा करतात. खरं तर आता देशाची परिस्थिती पाहता कडेगाव हे एक असं आदर्श गाव आहे जिथे हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश अखंड देशाला देण्याचं काम करतं. 150 वर्षापूर्वी लिहिलेली गाणी देशाच्या एकात्मतेची ही ह्या करबलाच्या रूपानं इथं सादर केली जातात ह्या मोहरममध्ये, ज्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम देवदेवतांच्या वरती लिहिलेली ती गाणी आहेत आणि ती हिंदू आणि मुस्लिम एकत्र येऊन सादर करतात. या मोहरमला महाराष्ट्र, कर्नाटक, देशभरातून त्या मोहरमसाठी लोक या ठिकाणी उपस्थित राहत असतात, बघत असतात. कडेगावच्या मोहरमचं वेगळेपण म्हणजे इथले मोहरम, इतर ठिकाणी मोहरम असतात पण ते मोहरमचा सण अगदी मोजक्या लोकांमध्ये साजरा केला जातो. पण कडेगावच्या मोहरमचं वेगळेपण, इथल्या जो डोले आहेत ते गगनचुंबी, जवळपास 200 ते 250 फूट उंच असतात आणि एक एक डोला जवळपास अर्ध्या किलोमीटरवरून इथं आणला जातो. तो आणत असताना इतक्या अडचणी असतात, इथले रस्ते छोटे असतात, MSCB सगळ्या लाईट कट करतात, तिथं ती वाट रिकामी करतात आणि एक एक डोला उचलून आणत असताना 200 ते 250 लोक त्यांच्या त्या डोल्याला असतात. म्हणजे एक डोला आणणं म्हणजे जवळपास 300 लोक तो डोला त्या ठिकाणी घेऊन येत असतात आणि असा तो खांद्यावरून आणला जातो, इथं ठेवला जातो, इथं सगळ्या डोल्यांची भेट घडवली जाते आणि परत हे सगळे डोले आपापल्या जागेवरती जातात. कधी कधी अशी जरा बिकट परिस्थिती आल्यानंतर, आज खूप वार आहे, काल पाऊस पडून गेलाय, सकाळी पाऊस होऊन गेलाय, सगळे ते डोले भिजलेले आहेत.
आणि पाऊस
या डोल्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, त्या डोल्याला कुठेही गाठ मारली जात नाही.
बघा मित्रांनो,
जो धागा आहे तो तांबड्या मातीमध्ये भिजवला जातो आणि फक्त तो गुंडाळला जातो. असा तो चबुतऱ्यावर चबुतरा ठेवून जवळपास 20, 21, 22 असे ते चबुतरे एकत्र करून ते डोले उभे केले जातात.
आणि सुरुवातीला कळस आणि नंतर पाया असतो.
त्या डोल्यांचा हा आधी कळस मग पाया.
हे
आपण मंदिर बांधताना पहिला पाया काढतो मग कळस उभा करतो, पण मोहरममध्ये आधी कळस आणि नंतर पाया, हे वेगळेपण आहे.
खरंच बरोबर, खरंच खूपच खूपच वेगळेपण आहे. खऱ्या अर्थानं सर सांगतात त्याप्रमाणे धर्मापेक्षा माणुसकी जपण्याची ही परंपरा आहे ती कडेगावमध्ये खऱ्या अर्थानं मोहरम उत्सवाच्या निमित्तानं होताना आज ठिकाणी पाहायला मिळते. अजून काय सांगाल याच्यामधले बद्दल? आज जे ताबूत आहे ते दरवर्षीप्रमाणे त्यांच्या भेटी या ठिकाणी होतात, पण आज 5च ताबूतांच्या भेटी झाल्या.
ते आज पावसामुळे ते करता आले नाही, भेटी झालेल्या नाहीत ना, कारण सकाळपासून आणि रात्रीपासून पाऊस असल्यामुळे भेटीचा कार्यक्रम करता आलेला नाही.
हा सगळ्यांच्या वतीने तुम्ही निर्णय घेतलेला आहे.
हो हो हो.
आता हा दरवर्षी या पावसाच्या वातावरणातच हा उत्सव येतो का?
नाही, दरवर्षी हे 10 दिवस अगोदर येतात. आता ह्या वर्षी जुलैमध्ये आले, पुढल्या वर्षी जूनमध्ये ते येणार.
आणि पुढच्या वेळेस असं होऊ नये, आता या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन ताबूतांच्या भेटी घ्यायला सांगितले, हे होऊ नये यासाठी तुम्ही काय काळजी घ्यायला, काय उपाययोजना कराल?
होय होय.
काळजी घेणं आपल्या हातात नाहीये.
नाही
10 दिवस अगोदर येतोय,
बरोबर.
येतो
लक्षात घ्या. हाच मोहरम नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, मार्च एप्रिल मे वर्षातल्या प्रत्येक महिन्यात येत असतो.
हा,
येतो
बरोबर. म्हणजे असं फिक्स नसते.
मग ज्या वेळ हा
नाही.
हा,
प्रत्येक वेळेला 10 दिवस अगोदर तो पुढच्या बाजूला येतो.
बरोबर.
आता पुढच्या वर्षी जूनमध्ये साधारणतः 25 ते 27 जूनच्या आसपास असणार आहे.
हा,
27.
मग तेव्हा देखील पावसाळ्याचे दिवस असणार आहेत.
बरोबरच आहे.
म्हणजे 1-2 वर्ष तो पावसाच्या दरम्यानच येणार आहे. त्याच्यानंतर मग तो कुठेतरी एप्रिल मेच्या आसपास वगैरे आला की मग सगळे डोले इथे येतात, गगनचुंबी भेटी होतात, सगळे लोक त्याचा आनंद घेतात.
त्यावेळी काय?
आणि खरं तर मुस्लिम समाजातला हुसेन म्हणून जे आहेत त्यांच्या बलिदानाचा दिवस म्हणून हा मोहरम साजरा केला जातो. एक थोर विचारवंत समाजाला एक वेगळी दिशा देणारे हुसेन जे होते त्यांनी त्यांचं आज हुतात्म्य प्राप्त झालं त्यांना, आणि त्यांच्या हुतात्म्याला बलिदानाला स्मरण करणारा हाच खरं तर मुस्लिमांच्या मध्ये हा दुखवटा दिवस म्हणून पाळला जातो.
हा, बरोबर.
तो दिवस बलिदानाचा दिवस म्हणजे दुखवट्याचा आहे. अशा पद्धतीनं हा मोहरम या ठिकाणी साजरा केला जातो. ती भेट जी असते ती त्या थोर विचारवंताला एकमेकांनी दिलेली ती भेट ताबूताच्या रूपानं, म्हणजे तो हुसेन म्हणजे हा आतला ताबूत, ती एकमेकांना भेट घेतात आणि परत ती विभक्त होतात. असा हा मुस्लिम समाजामध्ये पावित्र्याचा समजला जाणारा हा सण आहे आणि त्याचा हा थोडासा दुखवटा स्वरूपातला हा दिवस असतो.
आणि त्याच्यामध्ये
म्हणजे असं म्हणतात की समजा आता हा मोहरम येत असताना, डोले येत असताना याची खूप काळजी घेतली जाते.
हा,
ज्यांचे डोले त्यांच्या घरी थोडंसं तणावाचं वातावरण असतं, ते डोले असेच आले पाहिजेत आणि असेच गेले पाहिजेत, ते पडले नाही पाहिजेत.
बरोबर.
इतकी काळजी घेतली जाते.
त्याच्यामुळे
त्याचं टेन्शन त्या कुटुंबावरती असतं सगळ्यांचे.
आणि त्याच्यामुळेच ताबूत थांबवण्याचा निर्णय तुम्ही घेतलेला आहात.
हो, ताबूत थांबवलं कारण ते भिजलेत सगळे ताबूत.
खूपच छान. बरोबर. आणि त्याच्यामुळे काही अपशकुन किंवा होऊ नये यासाठी ही काळजी घेतलेली आहे.
हो ना, हो
खरं तर हा निर्णय खूपच कौतुकास्पदच असा आहे. याच्यानंतर जे खांदेकरी असतात ते डोला उचलण्यासाठी ते ठरलेले असतात का
हो.
नाही नाही नाही, कोणी
दरवर्षी बदलतात?
नाही नाही नाही
बी, कोणी मॅडम, कोण बी असतं, हिंदू मुस्लिम सगळे असते, सगळे जात जमात सगळे सगळे.
जर ठरलेलं असं काही
नाही
नाही नाही नाही,
नसतंय.
नाही नाही.
तसलं काय नाही, सर्व सर्व समाज ते
ज्याची इच्छा आहे त्याने ते करायचं.
बरोबर आहे. खूप छान माहिती या ठिकाणी आपल्याला.
या ठिकाणी आणखीन एक गोष्ट सांगतो, मोहरमचे वेगळेपण.
हा,
इथं आल्यानंतर मोहरमला काही लोक नवस बोलतात.
बरोबर.
काल खत्तलची रात्र झाली म्हणजे तो एक मानाचा दिवस असतो.
हा,
मग कोणी 5 नारळाचं तोरण बांधतं आणि काहीतरी मागणं मागतं. काही जणांचं नवस पूर्ण झाल्यानंतर ते लोक नवस फेडायला येतात. आज तुम्ही ह्या यात्रेत फिरलात तर काही माणसं वाघाचा वेश करून आलेले आहेत, त्यांनी नवस केलेलं फेडायला आज दिवसभर ती वाघाची वेशभूषा धारण करून यात्रेमध्ये फिरतात.
हा,
असं कोणाचं कसं नवस असेल त्यानुसार ती माणसं त्या यात्रेमध्ये या ठिकाणी सहभागी होत असतात.
खरंच खूप छान माहिती सरांनी दिली. आणि खरंच कडेगावचं हे जे वेगळेपण आहे, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून मोहरम उत्सव साजरा केला जातो, तो खरंच आदर्शवत, सगळ्या इतर गावांनी आदर्श घ्यावा अशाच प्रकारचा हा उत्सव आहे. तर तुम्ही दिलेला
कडेगाव नगरपंचायतीनं अतिशय उत्तम दरवर्षी नियोजन करत असतात. नगराध्यक्ष धनंजय भैया देशमुख, त्यांच्याबरोबरचे सगळे त्यांचे नगरसेवक, हे सगळे माझ्याबरोबर जे आहेत ते कडेगाव नगरपंचायतीचे हे सगळे कर्मचारी वर्ग आहेत, जे गेली 2-3 दिवस झालं अतिशय कष्ट घेऊन हा मोहरमचा सण चांगल्या रीतीने पार पाडावा म्हणून ही सगळी माणसं, हे सगळे कर्मचारी वर्ग दक्ष असतात. कडेगाव यात्रा कमिटी आहे, कडेगावचे ग्रामस्थ आहेत आणि अशा सगळी वडीलधारी माणसं म्हणून, सगळेजण बुजुर्ग माणसं म्हणून हा मोहरमचा सण हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हा करतात आणि हे दिवसभर अतिशय छान पद्धतीने
आणि जगप्रसिद्ध म्हणजे एकमेव असं कडेगाव आहे, असं हिंदू मुस्लिम
एकमेव एकमेव हिंदू मुस्लिम एकमेव ऐक्य म्हणजे ऐक्य मोहरम हा येण्यासाठी.
एकत्र येऊन हे साजरा करतात. खरंच आदर्श घेण्यासारखाच असं आहे. आणि ह्या सगळ्या कमिटी या ठिकाणी असणारे सर्व मान्यवर आहेत, त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली मोहरम उत्सवाविषयी. तर तुमचे खूप मी आभार मानते आणि हा उत्सव अशाच पद्धतीनं वर्षानुवर्ष प्रत्येक पिढीला याचा एक आदर्श मिळावा अशी मी आमच्या YouTube चॅनलच्या वतीने अपेक्षा करते. खूप खूप धन्यवाद.
कोण कोण आलाय? एकटी झाले. हा.
तर पाहिलं मित्रांनो, आपण कडेगावमधील मोहरम उत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो त्याबद्दल आपण सर बऱ्यापैकी बरीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितली. तर सर्व जाती धर्म, 18 पगड जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गुण्या गोविंदाने हा उत्सव साजरा करतात आणि हा एक प्रकारे सर्व गावांनी आदर्श घ्यावा असेच या कडेगावमधील सुरू असणारा हा उत्सव होता. खूप छान पद्धतीने त्यांनी हा साजरा केला. काही नैसर्गिक कारणामुळे ताबूतांच्या भेटी होऊ शकल्या नाहीत, परंतु खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या अशाच आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.